अशोका मेडिकल हॉस्पिटलमध्ये हिमोफिलिया या दुर्मिळ रक्तविकाराने ग्रस्त रुग्णावर मेजर हार्ट अटॅकनंतर यशस्वी प्रायमरी अँजिओप्लास्टी करण्यात आली. याबाबत डॉक्टर कांचन भांबरे, डॉक्टर निलेश वासेकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
नमस्कार, मी डॉक्टर कांचन भांबरे, हृदयरोगतज्ञ, सर डॉक्टर निलेश वासेकर, हिमॅटॉलॉजिस्ट. तर आमच्याकडे हा हिमोफिलियाचा एक पेशंट आला होता की ज्याला मेजर हार्ट अटॅक आला होता आणि तसेच त्याचं बीपी कमी झालं होतं. He was in early heart failure. तर टीम अप्रोच घेऊन आम्ही त्याला कॅज्युअल्टीमध्येच फॅक्टर 8 रिप्लेसमेंट देऊन प्रायमरी अँजिओप्लास्टी सक्सेसफुली केली आणि त्याच्यामुळे पेशंटचा जीव वाचला गेला आणि कुठलेही ब्लिडिंग झाले नाही, कारण आपण अँड ब्लड थिनर्स आणि फॅक्टर 8 याच्यातला जो टीम अप्रोचने आपण समन्वय साधला आणि patient is doing good and he has discharge. Okay.
Patient आमच्याकडे आला होता. त्याला हिमोफिलिया नावाचा रक्तस्राव होणारा एक आजार आहे आणि त्यालाच हार्ट अटॅक पण झालेला, म्हणजे मायोकार्डियल इन्फार्क्शन झालेलं. तर अशा सिच्युएशनमध्ये आपण एकीकडे आड आणि दुसरीकडे विहीर अशी सिच्युएशन होती. म्हणजे त्याला क्लॉट पण झालेला आणि त्याला आम्ही जर ब्लड थिनर दिले तर ब्लिडिंग पण होऊ शकतं असं झालेलं. तर या पेशंटला मॅनेज करण्यासाठी, त्या हिमोफिलियाच्या पेशंटला मॅनेज करण्यासाठी आम्ही फॅक्टर देऊन त्याची फॅक्टर लेवल वाढवली, सो that त्याचं ब्लिडिंग होणार नाही. आणि तसं करून मग त्याला प्रायमरी अँजिओप्लास्टी जी असते ती मॅडमनी केली आणि त्याला मग छोट्या प्रमाणात, थोड्या प्रमाणात ब्लड थिनर देऊन आम्ही त्याला बरं केलं. तर अशा प्रकारे हा जो कठीण प्रसंग आलेला इथे आणि कठीण आजार मॅनेज करायला, म्हणजे हिमोफिलिया आणि त्यातही हार्ट अटॅक येणे, त्याला खूपच रेअर आजार आहे हा. आणि याला मॅनेज आमच्या टीमने, टीम अप्रोचने आम्ही त्याला मॅनेज केलं आणि त्याला बरं केलं. आज तो डिस्चार्ज झाला आहे.
ही पहिलीच केस होती का सर?
पहिलीच केस म्हणता येईल. नॉर्थ महाराष्ट्रातील तर पहिलीच केस आहे अशी, कारण हे फार रेअर आहे हिमोफिलिया पेशंट आणि त्यांना हार्ट अटॅक होणे, मायोकार्डियल इन्फार्क्शन होणे फार रेअर आहे.
हिमोफिलियाच्या पेशंटनी काय काळजी घेतली पाहिजे, कसं?
हिमोफिलियाच्या पेशंटनी काळजी म्हणजे त्यांना हिमोफिलिया आहे हे त्यांनी सांगणे गरजेचं आहे. दुसरं आहे की त्यांनी असं कॉन्टॅक्ट स्पोर्ट्स म्हणजे रिस्की स्पोर्ट्स करू नये. तिसरी गोष्ट आहे त्यांनी हिमोफिलिया अकॅडमी किंवा हिमोफिलिया सोसायटीमध्ये एनरोलमेंट करणे आणि आपल्या सिव्हिलमध्ये free of cost hemophilia factors available आहे, तर ते त्याचा उपयोग घेणे आणि त्यांनी प्रोफायलॅक्सिस म्हणून असतं, फॅक्टर प्रोफायलॅक्सिस, ते पण फॉलो करायला पाहिजे.
अशा दुर्मिळ आव्हानात्मक आजाराचे यशस्वी व्यवस्थापन हे अशोका मेडिकल हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टरांच्या कौशल्याचे आणि टीमवर्कचे प्रतीक आहे. अशोका मेडिकल हॉस्पिटल हे प्रत्येक रुग्णाला अत्याधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञान आणि समर्पित सेवा देण्यास कटिबद्ध असल्याचं यावेळी पत्रकार परिषदेत डॉक्टरांनी सांगितलं आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.